हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर गुरुपौर्णिमा येत आहे रविवारी आणि सर्व स्वामी भक्तांचा दिवाळी दसरा असा हा सण, हा असा दिवस असतो की त्या दिवशी आपण आपल्या स्वामी महाराजांचं गुरुपद हे त्या दिवशी घेत असतो, त्यांची पूजा आणि खूप छान पद्धतीने आपण हा दिवस हा एक सणासारखा साजरा करतो. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही खरेदी केलेली आहे आणि खूप दिवसापासून ही खरेदी करायची होती ऍक्च्युली, तर जमत नव्हतं. तर काल तो योग आला आणि आम्ही म्हणजे श्रीनिवास जे पूजा भांडार असतं आपल्या स्वामी केंद्रातलं, स्वामी मार्गातील, तिथे गेलो. तर तिथनं खूप काही खरेदी करायचं होतं, जसं की 9 पिरॅमिडची पट्टी झालं, महाराजांची मूर्ती जी आईला घ्यायची होती. त्यानंतर मी एक मागवलेलं होतं दिव्यांचं, ती मी एक वेळेस पूजा त्यामध्ये एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाची त्यामध्ये पूजा केली. तर अशा काही गोष्टी होत्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या की मी काय काय खरेदी केली. छोटे चौरंग म्हणा किंवा त्यावरती जे वस्त्र मिळतात आपले आसन, तर ते सुद्धा घेतले. त्यानंतर दर्भाचं आसन जे माझं खराब झालं होतं ते मला नवीन घ्यायचं होतं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या घ्यायच्या होत्या, तर त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या की मी काय काय घेतलं. तर सुरुवात करते. हे तर तुम्ही बघितलेलंच आहे की हे मी एकादशीच्या दिवशी यामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीचं पूजन केलं होतं. तर हे मला खूप दिवसापासून मागवायचं होतं. म्हणजे ऍक्च्युली मी इथे 2 दिवे असतात ते सुद्धा बघितलेलं होतं आणि हे तर हे मला मिळालं. तर हे खूप छान कमी किमतीमध्ये मला हे मिळालं. मिशोवरनं ऑर्डर केलेली आहे. हे कुठलंही प्रमोशन नाही आहे, हे फक्त मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, कारण जेणेकरून जेव्हा समोरची व्यक्ती कुठली गोष्ट घ्यायला जाईल त्यांना ह्या गोष्टींची आयडिया येते की आपल्याला कुठल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, कशा घ्यायच्या आहेत. तर मी पण काही व्हिडिओ बघते तर त्यामध्ये मला काही काही गोष्टी खूप आवडतात, तर त्या मी वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवते. तर तसंच मी हे सुद्धा वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवलेलं होतं. मी जसं सांगितलं की इथे जे दिवे आहेत ते मी बघितलेलं होतं, परंतु मला हे मला मिळालं. तर हे खूप कमी किमतीमध्ये म्हणजे फक्त 99 रुपयामध्ये मला हे मिळालेलं आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तर ह्यामध्ये आपण जेव्हा पूजा मांडणी करतो किंवा इथे असे दिवे लावतो किंवा फुलं ठेवतो तर खूप छान वाटतं.
आणि म्हणजे आपण जेव्हा असे डेकोरेट करतो पूजेला म्हणा किंवा बघा श्रद्धा आणि भक्ती तर खूप महत्वाची आहे की आपण कुठल्या किती श्रद्धेने आणि किती भक्तीने करतो आहे. असं नाही की देवाला खूप साऱ्या वस्तू पाहिजे, फक्त तुम्ही एक फूल जरी खूप श्रद्धेने देवाला वाहिलं तरी सुद्धा देवाला ते पावन होतं, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. परंतु ह्या गोष्टी जेव्हा आपण आपल्या घरात करतो, जेव्हा आपण अशा डेकोरेटिव्ह करतो किंवा खूप छान सजवतो तर आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं आणि असं नवनवीन करण्याची आपल्याला इच्छा प्रकट होते. आपण त्या भक्ती मार्गामध्ये येत राहतो आणि आपल्याला असं वाटतं मी असं नाही असं करायचंय. माझी सुरुवातीचे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल तर गुरुपौर्णिमा साजरी केलेली म्हणा किंवा कृष्ण जन्माष्टमी म्हणा, तर मी वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. तर अशा मी असं तर त्यासाठी मी हे मागवलेलं आहे. त्यानंतर सुरुवातीला दाखवते तर बघा महाराजांची अशी छोटीशी मूर्ती ही जी आईने घेतलेली आहे काल, खूप सुंदर भरीव अशी ही मूर्ती आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. तर अशी छोटीशी मूर्ती आहे, खूप सुंदर अशी ही मूर्ती मिळाली. इतकी म्हणजे इतकी रेखीव आहे ती, खूप छान अशी दिसते ही मूर्ती. तर आईला घ्यायची होती. मागच्या गुरुपौर्णिमेला आईच्या मनात असाच विचार आला होता की पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्या घरात मूर्ती आली पाहिजे. आणि योग बघा तुम्ही, काल आम्ही तिथे जायचं घरातनं आम्हाला त्या पूजा भांडाराच्या दुकानात जायचंय असं आमचं काहीही ठरलेलं नव्हतं. अचानक रस्त्यामध्ये ठरलं आणि आम्ही तिथे गेलो. विशेष म्हणजे कालचा योग असा जुळून आला की काल गुरुवारच्या दिवशी स्वामींनी आईची ही इच्छा पूर्ण केली आणि गुरुपौर्णिमा रविवारी आणि गुरुवारी आईच्या घरात मूर्ती आली 3 दिवस अगोदर. तर हा स्वामींचा चमत्कार म्हणावा. आणि ही मूर्ती खूप भरीव अशी आहे. तर ही एक मूर्ती आम्ही आईने काल घेतली. त्यानंतर माळ जी मला एका जणाने सांगितली होती माझ्या मैत्रिणीने, तर ती माळ तिला घेतली. गोपद्म जी सेवा आपण करतो गोपद्माची रांगोळी काढण्याची, ती त्यासाठी आईने हे गोपद्म घेतले. त्यानंतर बघा वस्त्र, आम्ही चौरंग सुद्धा घेतले छोटे छोटे, कारण मला हे जे मी घेतलेलं आहे ह्यामध्ये मला चौरंग, माझ्याकडे छोटा चौरंग आहे पण यामध्ये बसत नव्हता, त्यामुळे मी ह्या असा छोट्या साईजचा चौरंग घेतला जेणेकरून ह्यामध्ये बसेल. आणि त्याच्यानंतर आपण ह्यावरती हे बघा वस्त्र घेतलं मी, असं वस्त्र ठेवून अशी पूजा मांडणी करू शकतो. तर हे एक छोटंसं चौरंग घेतलं, त्यावरती हे असे छान सुंदर असे बघा आसन जे मिळतात आता खूप हल्ली आलेले आहेत, प्रत्येक दुकानामध्ये हे अवेलेबल आहेत. तर असे दोन घेतले, एक आईसाठी एक माझ्यासाठी. तर असे हे दोन आम्ही घेतले, चौरंग दोन घेतलेत, एक छोटं आणि एक मोठं, कारण आईने मूर्ती जी घेतली ती छोटी घेतली, त्यामुळे ह्याच्यावरती ती मूर्ती खूप छान बसते आणि मला थोडं मोठंच हवं होतं, त्यामुळे मी असं मोठं घेतले. चौरंगांची डिझाईन बघा किती सुंदर आहेत. आणि जेव्हा आपण अशा पूजा मांडतो तर मोठं जर चौरंग असेल तर त्यावरती आपण मूर्ती वगैरे ठेवतो किंवा फोटो जर मोठा चौरंग असेल, पण अशा चौरंगाचा उपयोग आपण दिवा ठेवण्यासाठी म्हणा किंवा नैवेद्य ठेवण्यासाठी, जे पेढे वगैरे आपण ठेवतो किंवा नैवेद्य ठेवतो, साखरेची वाटी वगैरे, तर ह्यामध्ये किंवा यावरती आपण खूप छान पद्धतीने ठेवू शकतो. आणि दिसायलाही बघा किती सुंदर आहे. तर हेही आज सहजच कुठल्याही दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तर हे एक घेतलं. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीसाठी छोटासा हार आईने घेतला आणि त्यानंतर पिरॅमिड, स्वस्तिकचे पिरॅमिड घेतले दरवाजाला लावण्यासाठी. एक 9 पिरॅमिडची पट्टी मला घ्यायची होती, ती मी दरवाजाला लावली, तेही दाखवेल. आणि दरवाजावरती लावण्यासाठी शुभ लाभ जे मोराच्या आकारामध्ये खूप सुंदर मिळाले, तर ते सुद्धा घेतले, तेही मी कालच लावले, कारण गुरुवारचा दिवस होता तो घालवायचा नव्हता, त्यामुळे पिरॅमिडही गुरुवारच्या दिवशी लागलं आणि शुभ लाभही गुरुवारच्या दिवशी लागले. ह्या गोष्टी डोक्यात खूप होत्या, घ्यायच्या होत्या, योग येत नव्हता. त्यानंतर महाराजांसाठी ड्रेस शिवण्यासाठी मी घरी 1-2 ड्रेस शिवलेले आहेत महाराजांसाठी, तर मला घ्यायचं होतं, तर मी अशा लेस घेतल्या बघा. तर ही मला ऍक्च्युली असं नाही का आपण असे ड्रेस शिवतो, ते मी शिवल्यावर ते शिवेल तेही तुम्हाला दाखवेल. तर असे छोटे छोटे लेस बघा, एक ग्रीन कलरची घेतली, एक रेड कलरची घेतली, एक येलो कलरची घेतली. तर बघा किती सुंदर अशा लेस मिळाल्या. आणि अजून एक ही एक लेस घेतली, जेणेकरून आपण एखादं वेल्वेटचे जे कापड मिळाले त्याला जेव्हा आपण ही लेस लावतो तेव्हा खूप सुंदर उठून दिसतो. तर जो ड्रेस मी आत्ता घातलेला आहे पिवळ्या रंगाचा, तोही मी घरीच शिवलेला आहे. आणि मी ड्रेसही मागवते का ताईंकडनं, तेही मी व्हिडिओ बनवते. गुरुपौर्णिमेलाही मागवलेला आहे, पण अजूनही आलेला नाहीये. मीही वाट बघते. माझेही क्रॉस झालेले आहेत फिंगर्स की मला या 2 दिवसात मिळालाच पाहिजे काहीही करून, कारण मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तो ड्रेस घालायचा आहे. आणि स्वामी जयंतीला, गुरुपौर्णिमेला मी त्या ताईंकडनं आतापर्यंत 2-3 ड्रेस मागवलेले आहेत. खूप सुंदर आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला परवडतील अशा भावामध्ये त्या ताई ड्रेस शिवून देतात. पाहिजे त्या साईजमध्ये त्या ताई ड्रेस शिवून देतात आणि खूप सुंदर शिवतात. ह्यावेळेस मी थोडा वेगळा मागवलेला आहे, तर तो अजून आलेला नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. पण मी गुरुपौर्णिमेची जेव्हा पूजन करेल त्यामध्ये तो ड्रेस तुम्हाला नक्कीच दिसेल. फक्त मी महाराजांना विनंती करते की या 2 दिवसामध्ये माझा तो ड्रेस आलाच पाहिजे. मी खूप आधीपासून ऑर्डर टाकलेली आहे, परंतु पावसाचं वातावरण एवढं आहे बाहेर की त्यामुळे डिले होतं डिलिव्हरीसाठी. तर मे बी आज किंवा उद्या मिळावा अशी आशा आहे. तर तो मिळाल्यावरती तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. तर अशी ही आमची छोटीशी खरेदी होती. खूप छान छान गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि ज्या घ्यायच्या होत्या म्हणजे उपयोगी. आणि अजून एक ताट आम्ही घेतलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवते. तर हे ताट घेतलं जे मला हवं होतं, कारण गळती पात्र माझं जे ताम्हण होतं त्यावरती गळती पात्र अजिबात बसत नव्हतं, त्यामुळे मी स्टीलचं ताट यूज करायची जेव्हाही अभिषेक करायची. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर स्टीलच्या ताटामध्ये मी गळती पात्र ठेवायचे आणि त्यामध्ये मी अभिषेक करायची. मग मला हे ताट हवं होतं. यावरती गायत्री मंत्र आहे, ओम आहे आणि खूप सुंदर असं हे ताट आहे. तर हे ताट मला घ्यायचं होतं, हे घेतलं. त्यानंतर हे मोराचं हे घ्यायचं होतं एक, आणि आसन, दर्भाचं आसन, तर ते आहे मोठं ते थोडं असं एवढं, तर ते एक घेतले. ते 2-3 घेतले, म्हणजे ज्यांना हवे होते ते. आईला एक होतं, मला एक हवं होतं, एक मैत्रिणीला हवं होतं, तर ते 3 घेतले. तर अशी ही छोटीशी शॉपिंग आमची काल झाली देवासाठी. तर तीच मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आता मी तुम्हाला दाखवते 9 पिरॅमिडची जी पट्टी आपण दरवाजावरती लावतो ते आणि शुभ लाभ तेही तुम्हाला दाखवते. तर ही 9 पिरॅमिडची पट्टी जी आपण आपल्या घरामध्ये लावतो, मेन हा जो मेन डोअर आहे त्याच्यावरती, जेणेकरून बाहेरून येणारी व्यक्ती ही या पिरॅमिडच्या खालून येईल. आणि त्यानंतर हे घेतले ते बघा शुभ हे लाभ, हे शुभ लाभ किती सुंदर अशा डिझाईन मध्ये बघा मिळालेले, ते मोराच्या डिझाईन मध्ये खूप सुंदर दिसतात हे जेव्हा आपण अशी लावतो तेव्हा.
घेतली त्यासाठी मी ज्या तुम्हाला लेस दाखवल्या त्याचे मी काही ड्रेस आत्ताच बनवले, तर बघा तुम्हाला दाखवते मी. तर ही मूर्ती आहे, अजून अभिषेक वगैरे सर्व करायचं आहे, पण आईसाठी ड्रेस खूप सुंदर असे शिवले बघा. तर हा जी मी दाखवली होती तुम्हाला येलो कलरची लेस, त्यापासून बघा असं छान याला फूल लावलं आणि हा एक ड्रेस शिवला, सॉरी रेड कलरची ही जी आहे. तर बघा किती सुंदर असा हा ड्रेस झाला, फूल किती सुंदर आणि उठून दिसतंय. तर हा एक ड्रेस शिवला. नंतर पिवळा जी लेस आहे, पिवळी लेस, त्यापासून सुद्धा त्यालाही खाली एक फूल लावलं आणि हाताने शिवले. जसं मी सांगितलं होतं आधी की माझं थोडं मशीन नाही आहे आता, तर ते तुम्हाला घालून दाखवते मी बघा. तर बघा किती सुंदर असा हा ड्रेस दिसतो आहे महाराजांना येलो कलरचा, गुरुवारी घालण्यासाठी वगैरे. तर हा एक ड्रेस शिवला, याचे टाके थोडे दिसत आहेत शिलाईचे. हा ग्रीन कलरचा जी लेस आहे माझी ग्रीन कलरची, तर तो हा एक ड्रेस शिवला बघा, खूप सुंदर. आणि एक जो मला पर्सनली खूप आवडला तो मी आत्ता शिवला. तर बघा जी लेस मी तुम्हाला दाखवली आणि जे माझ्याकडे वेल्वेटचं कापड होतं त्याचा हा ड्रेस अतिशय मनमोहक दिसतोय. हा तर ड्रेस खूपच सुंदर दिसतोय. तर हे असे 4 ड्रेस मी शिवून दिले आईला, जेणेकरून आपण चेंज करू शकतो आणि केव्हाही जो ड्रेस पाहिजे तो घालू शकतो. इथे फूल लावण्याचा विचार करते मी, तर इथे एक फूल लावून देते येलो कलरचं, जेणेकरून खूप सुंदर दिसेल. इथेही विचार करते की इथेही लावून देते, नाही तर इथे मणी लावते असे, तर खूप सुंदर दिसतील. बघते काय करायचं ते. तर असे हे ड्रेस मी शिवले. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा.
तर बघा ही आमची अशी छोटीशी खरेदी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.